बाजरी खाण्यासाठी आलेल्या आहे. या शिजवलेली बाजरी टाकलेली आहे शेळ्यांना खायला आणि सर्व शेळ्या आता ही शिजवलेली बाजरी खात आहे दावणीमध्ये. तर असं असतं आपलं दररोजचं नियोजन. चला जा बाजरी खायला तिकडे पळा. आता नाही पळायच्या बाजरी खायला. कसं वाटतंय नियोजन? दर दिवस आपलं सकाळच्या बारी असं नियोजन असतं शेळ्यांचं खुराकाचं. कशा बाजरी खाताय पहा. सर्व बाजरी टाकलेली आहे आपण गव्हाणीमध्ये आणि सर्व शेळ्या बाजरी खात आहे. तर चला याच्यावरती शेळीपालन करायचं जर म्हटलं तर खुराक, त्यांना औषध वगैरे खूप खूप बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष द्यावे लागते, तेव्हा शेळीपालन आहे. शेळीपालन पाहिजे तेवढं सोपं नाही आहे. असं नियोजन असतं आपलं शेळ्यांचं खुराकाचं. इथं पाण्याचा हाळा आहे, बाहेरचा हा आवार आहे, याच्यामध्ये उड्या मारतात, फिरतात. हे पहा कशा बाजरी खात आहेत. काही खातात, काही खात नाही, काहींना आवडत नाही, काहींना आवडते. ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी दुसरं खाद्य आहे गहू. कसं आहे आपलं नियोजन, कसं आहे आपला गोट फार्म, आपला दररोजचा हा दिनक्रम असतो बरं का खुराकाचा असा. पहा बाजरी खातात सर्व. काही इकडं आहेत आणि ह्या आतमध्ये ह्या कप्प्यामध्ये आपले पिल्ले आहेत बरं का. या कप्प्यामध्ये आपले पिल्ले आहेत, त्यांना गहू टाकले होते, त्यांचे आता गहू खाऊन झालेले आहेत. चला इकडच्यांना तिकडे गेल्यात त्यांना बाजरी खायला इकडं हाणतो. चला इकडे बाजरी खायला. हट. तर दररोजचा आपला असा दिनक्रम असतो त्यांचा चाऱ्याचा. चला तुम्हाला नाही आवडत का बाजरी खायला? पळा पळा घ्या खाऊन. हे पाण्याचा हळा आहे आपला, ज्याला वाटेल ते याच्यात जाऊन पाणी पितं बरं का. नियोजन, शेळी पालनामध्ये नियोजन खूप महत्त्वाचं आहे. चांगलं नियोजन केलं चांगलं उत चांगलं उत्पादन भेटतं. त्याच्यामुळं जसं नियोजन करायला आपण तसं याच्यात तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे.
आणि हा आपला मोकळा पॅसेज आहे. इथं शेळ्या फिरतात मस्तपैकी, सावली वगैरे आहे पहा. इकडं झाडाची सावली येते, उन्हाच्या सावलीला बसतात इकडं आतमध्ये. इकडं खूप मोठी बाबूळ आहे, त्याच्या सावलीला बसतात उन्हाच्या. इकडं आपला म्हशींचा गोठा आहे, म्हशी आहेत आपल्या इकडं. पलीकडच्या बाजूला आपलं घर आहे पहा, पाठीमागे घर आहे. घराला खेटूनच आपण गोठा बनवलेला आहे. तर हे पिल्ले उड्या मारतात, दूध पितात, खेळतात मस्तपैकी. तर कसं वाटलंय आपलं व्हिडिओ नियोजन शेळ्यांचं, पिल्ल्यांचं, खुराकाचं, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आहे का नाही? या या खायला या. हर काही खात आहेत, काही तिकडं आहेत. पहा, पोटभर खुराक असतोय बाजरीचा, शिजवलेली बाजरी आहे, खातात.